वीरमरण पत्करलं आणि त्यावेळेस माझ्या शहीद संभाजी कदमच्या मुलीचं वय अडीच महिने होतं मित्रांनो, अडीच महिने. अरे त्या मुलीला चिखलीकर साहेब जाऊन विचारा, शहीद संभाजी कदम कोण होते? अरे तुम्ही जातीचं राजकारण या सैनिकाच्या नावावर पण केला. जर तुम्ही मराठा समाजाचे, तुम्ही तुमच्या जातीचे होता तर शहीद संभाजी कदम पण हा मराठा समाजाचा जवान होता. तुम्ही मराठा होतो, विजय कोण होतोय ते बघू. माझ्याकडे वोट बँक आहे. मी या पूर्ण मताची बेरीज लावून या विधानसभेमध्ये उतरलो आहे मित्रांनो. मला इथं मातंग समाज माझा विश्वासघात करणार नाही किंवा माझा मुसलमान बांधव इथे विश्वासघात करणार नाही किंवा माझा इथं मराठा समाज सुद्धा विश्वासघात करणार नाही. अरे तुम्ही म्हणता मराठा ओबीसी, ज्या गावामध्ये प्युअर मराठा समाज आहे त्या गावामध्ये मतदान झाल्याच्या नंतर चिखलीकर साहेब, आमदार शिंदे साहेब, एकनाथ दादा पवार साहेब, तुम्हाला मी सांगत आहे, अरे ज्या गावामध्ये प्युअर मराठा समाज आहे त्या गावची तुम्ही यादी काढून बघा, तिथलं वीस टक्के मतदान जर सैनिकाला जर नाही झालं तर मी सैनिकी नाव काढून टाकल. अरे या सैनिक, आणि जर तुम्हाला तुमच्या मुलाबाळांचं लग्न जर बिना व्याजी मंगल कार्यालयामध्ये लावायचे असतील, तुमच्या मुलाबाळामध्ये कर्ज न काढता तुम्हाला तुमचा मुलगा जर नोकरीमध्ये पाठवायचा असेल आणि या कंधार लोह्याला या घराणेशाहीच्या लागलेल्या किड्यापासून या कंधार लोह्याला भ्रष्टाचार मुक्त जर करायचा असेल तर या गद्दारांना, या भ्रष्टाचारांना मतदान न करता तुम्ही देशसेवा करून आलेल्या सैनिकाला वीस तारखेला अंगठी या निशाणीवर बटन दाबून विजयी करा. तुम्हाला या कंधार लोह्याला येणाऱ्या सहा महिन्यामध्ये या कंधार लोह्याचा इतिहास बदलून टाकेल मित्रांनो. यांना दोन म्हणलं तर तीन घ्या, तीन म्हणलं तर पाच घ्या, पण मतदान करते वेळेस बालाजी चुकलवारचा विचार करा मित्रांनो. अरे यांच्याच पैशानं रात्रभर समाधान खा, समाधान झोपा आणि यांच्या पैशाचं खाऊन या गद्दारांना या तालुक्यातून बाहेर काढण्यासाठी वीस तारखेला बालाजी चुकलवारला मतदान करा. तुमचं मतदान वाया जाणार नाही. मी आज साठ ते सत्तर हजार मतदान घेऊन आज फिरत आहे मित्रांनो.
आणि मी ज्या गावात गेलो त्या गावामध्ये चिखलीकरांनी फक्त शंभर मतदान घेऊन दाखवावं. मी ज्या गावात गेलो त्या गावामध्ये एकनाथ पवारनं दोनशे मतदान घेऊन दाखवावं. मित्रांनो, अरे चिखलीकर साहेबांचं नाव घेण्यासाठी आमच्याकडे काय कोणी पैसे दिले नाहीत, पण चिखलीकर साहेबांनी या सैनिकाला कमी समजून आमच्या सोबत पंगा घेतला. मित्रांनो, अरे तुम्ही त्या किवळा गावामध्ये अडीचशे सैनिक आहेत. बालाजी चुकलवाडला अडीचशे गुणिले सहा करा मित्रांनो. आज तिथलं मतदान हजार ते दीड हजार आहे सैनिकाचं. मग चुकलवाड इथं आला की माझ्या सोयऱ्यांचं सुद्धा मतदान घेऊन जातो, म्हणून या चिखलीकर साहेबांनी कार्यकर्त्याला पुढे केलं आणि तिथली सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंतची परवानगी काढून ठेवली. त्या गावातच जाऊ नये.
श्री बालाजी चुकलवार साहेब भावी आमदार यांच्या प्रचार सभेमध्ये जनसमुदाय, खेड्यापाड्यामधून आलेल्या मायाबहिणी आणि शेतकरी. आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस.